विसरून हरी नाम का होशील तू बदनाम, विसरून हरी नाम का होशील तू बदनाम.
घोटाळे वाटोळे हरिभजनी नकोया, घोटाळे वाटोळे हरिभजनी नकोया. विसरून हरी नाम का होशील तू बदनाम, विसरून हरी नाम का होशील तू बदनाम. घोटाळे वाटोळे हरिभजनी नकोया, घोटाळे वाटोळे हरिभजनी नकोया.
बोलूनी पुराण पापाचे डोलू नको नागा परी,
डोलू नको नागा परी, डोलू नको नागा परी.
खोटे बोल बोलून या नको वाद घालू भजनी.
नको वाद घालू भजनी, नको वाद घालू भजनी.
हो बुवा, या भजनामध्ये अभिमान नको. बुवाने आपल्या गजरामध्ये सांगितलं की कानडे बुवांचे जिरवायला माझ्यासारखा जोडीदार हवा. खरा बुवा, पण या हरिभजनात आपण कोणाची काय जिरवणार हो? आपण आज या ठिकाणी हरिभजन करायला आलोय, याचं जरा भान ठेवा आणि भजन करा. तुमची जर जिरवूची झाली ना तर सकाळच्या नेरेक पण पुरणार नाही तुम्ही मागा, दुपारच्या जेवणाला सोडात. लक्षात ठेवा, हा कानडे बुवा आहे. का नडे नडल्याशिवाय राहणार नाही आणि नडला तर सोडणार नाही. खोटे बोल बोलून या नको वाद घालू भजनी,
नको वाद घालू भजनी, नको वाद घालू भजनी.
ब्रह्मज्ञान सांगून लोका राहिला ज्ञानी. हो बुवाने गजरामध्ये एवढं ब्रह्मज्ञान सांगितलं. संतांनी असं केलं आणि संतांनी तसं केलं, पण त्या संतांनी काय सांगितलं त्याच्यातला ह्यांका काय घेता येला नाही. हे दगड ते दगडच रावले नाही. तसा त्यांचा इंग्लिश भारी आहे. मग पण बघितलात ना, फाड फाड इंग्लिश कसे बोलत होते. शिक्षण पण त्यांचा भारी आहे, तशी डिग्री पण आहे त्यांची. हो डिग्री म्हणतात ती का M O M L L M P, March October March, लटक लटक के मॅट्रिक पास. तोंडाच्या थापा मारून इकडचं तिकडं सारून, तोंडाच्या थापा मारून इकडचं तिकडं सारून.
घोटाळे वाटोळे हरिभजनी नकोया, घोटाळे वाटोळे हरिभजनी नकोया. विसरून हरी नाम का होशील तू बदनाम, विसरून हरी नाम का होशील तू बदनाम. घोटाळे वाटोळे हरिभजनी नकोया, घोटाळे वाटोळे हरिभजनी नकोया.
दिसत तसं नसतं मनई उगाची का झाली,
उगाची का झाली, उगाची का झाली.
उमज नाही तया वसे तो अंधार दिव्या खाली.
अंधार दिव्या खाली, अंधार दिव्या खाली.
हो दिसता तसा नसता म्हणून जग फसता. हा मी नाही त्यातली, मी नाही त्यातली आणि कडी लावली आतली. हे बुवा दिसतात माझ्यासारखे गोरे गोमटे नाही, पण लय आतल्या गाठीचे लय पोचलेले आहेत हो. ऊपर से देखा तो चेहरा हसीन, ऊपर से देखा तो चेहरा हसीन, नीचे से देखा तो बिगडा मशीन. वासरात लंगडी शहाणी तशी खरी बुवा तुमचीच गता. गणपती म्हणे माझा विसर्जन करणार, असले पापी विचार तुमच्याच डोक्यात पटकन येतात बुवा. पण माझा विसर्जन करण्या अगोदर बुवा तुमच्या त्या कर्ली नदीत, तिका थोरली नदी म्हणतात, त्या नदीच्या काजर कोंडीत तुमका मी बुडवीन हो. आणि गावात गेले की कायम त्या आंबेरीच्या पुलावर बसलेले असणार बुवा. तब्येत बघा जरा त्यांची, कावळं उचलून नेत कोंबडीच्या पोराक नेतात असो. थोडक्यात ताडी माडी आणि स्टील बॉडी. उमज नाही तया वसे तो अंधार दिव्या खाली,
अंधार दिव्या खाली, अंधार दिव्या खाली.
निंदा करुनी दुसऱ्याची उडवी ती किल्ली. हो बुवा तुम्ही हरिभजन बाजूकच ठेवलास, भजन रवला बाजूकच. कानडे बुवा दिसता कसो, त्यांची दाढी रिमिक्सा. अहो पण हेंका दाढीचे प्रकार तरी माहिती हत. हा वामन कट, मिद्री cut, mushroom cut, boy cut, तेरे नाम कट. हे का बुवा हाय पाय हाय फंडू फ्रेंच दाढी म्हणतात. आता आठवण झाली म्हणून सांगतय. गंमत अशी झाली, मी आणि बुवा कुणकेश्वरला जायत होता. आमच्या वैभववाडी स्टेशनला आम्ही उतारला. बुवा म्हटलं आमच्या घरतून जाऊया पुढं, आणि एस टी लागलेली होती. मी म्हटले बुवा गाडी लागली हा. गाडी लागली म्हटल्याबरोबर बुवाने आपल्या दाढीवर हात फिरवला नाही. माका म्हणतात कानडे बुवा मी पटकन दाढी करून येतोय. मी म्हटले घरात चला, एक सो ब्लेड देते तुमका मी, तुमची पण करा आणि माझी पण करा दाढी. पण ऐकोक तयार नाही हो. मग म्हटले जावा होय त्या मामाच्या खोक्यावर, पटकन यावा. हे गेल्याने बघतात तर केवढी तरी मोठी लाईन. दाढी करणाऱ्या मामा बुवा म्हणतात, मामा मामा माझी जरा एक्सप्रेस दाढी करा, काय तो तुमचो एक्स्ट्रा चार्ज घ्यावा. मामा पण होतो पोचलेलो. मामा म्हणता ह्या गिरायक बारा, एकाक साबण लावलेलो त्यांका तसोच ठेवला. बाबू वायच कळ धर नी हेंका साबण लावला. मी आपलो लांब ना बघतोय, वस्तोर इकडनं एकदा आणि तिकडनं एकदा फिरवला. आणि मामा म्हणता देवा दहा रुपये. बुवाने आपली दहा रुपयाची नोट काढून दिला नी ने आरशासमोर येऊन उभे रावले. बघतात तर बारीक बारीक सगळे के तसेच हो.
त्यावर एकदम बुवा भडकले, म्हणतात मामा दाढी केलास की भंकस केलास, हे बारीक बारीक सगळे केस तसेच. त्यावर मामा काय गप असता. अहो बुवा, अहो प्रमोदुरी बुवा, तुम्ही मुंबईतून इलास ना, तुमची एक्सप्रेस गाडी कधी बारीक सारीक स्टेशन घेता नाही ना? तसं एक्सप्रेस गाडी येत बारीक सारीक केस येत नाही, मोठे होते जंक्शन ते ठेवले बाजू काढून. हरिनाम विसरोनी झाला तू अभिमानी, हरिनाम विसरोनी झाला तू अभिमानी.
घोटाळे वाटोळे हरिभजनी नको या, घोटाळे वाटोळे हरिभजनी नको या. विसरून हरी नाम का होशील तू बदनाम, विसरून हरी नाम का होशील तू बदनाम. घोटाळे वाटोळे हरिभजनी नको या, घोटाळे वाटोळे हरिभजनी नको या.
भजनात भरण्या रंग विसरून गेला भंग,
विसरून गेला भंग, विसरून गेला भंग.
रिमिक्स चाली लावून गाती नाचती होऊनी धुंद.
नाचती होऊनी धुंद, नाचती होऊनी धुंद.
हो भजनात रंग भरण्यासाठी बुवा असा काहीतरी करूचा लागता. रिमिक्स चाली, पॉप संगीत, थोडा नाचकाम, भरीक थोडा इंग्लिश. ऐकलात नाही या बुवांचा इंग्लिश? हो ऐका दाजीबा, रिमिक्स चालीवरती इंग्लिश बोलत होते बुवा. कमॉन कानडे बुवा, कमॉन कमॉन. बाकी काय बुवांका येत नाही, कमॉन कमॉन. अहो बुवा माझा पण इंग्लिश काय कमी नाही आहे, भल्या भल्यांचा इंग्लिश मी बिघडवून टाकलंय, त्या तुमचा काय इंग्लिश गुळमट. आपला इंग्लिश शाळेपासून तर चांगला, तुमका माहिती नाही. एकदा काय झाला, माका शाळेचा उशीर झालो. वर्गाच्या दारावर माका बघितल्यावर बाईने विचारला नाही, बाबाजी बाबाजी why are you late today? मी मनात म्हणतोय घरचून निघालय तो थेट शाळेत इलय, नि मधी लेट काही झालंय, पण काहीतरी कारण तरी सांगो गावा ना. आणि त्या सुद्धा इंग्लिश मधना, नुसता कमान कमान नाही. खिशात हात घातलाय आणि सांगो सुरुवात केलंय, madam madam when I was coming ना, when I was coming ना, काऊज हजबंड. बैला काय म्हणतात त्या माका माहित नाही, गायचो घो म्हणून मोकळो झालंय. Madam when I was coming ना, cow's husband उचलिंग अँड ढकलिंग so I am late. त्यावर बाईने परत मला प्रश्न विचारला, बाबाजी तू लंगडतोस का? बाई मराठीवरती आला. मॅडम सांगतो, मॅडम काऊ सिंगडा काऊ सिंगडा घुसिंग माय तंगडा सो I am लंगडा. वाईट बोल बोलू का करशी भजनी भंग, सोडा सोडा तुमची खोडी हरिनामाची घ्या गोडी, सोडा सोडा तुमची खोडी हरिनामाची घ्या गोडी. बाबाजी विनवितो बुवा हो तुम्हा बाबाजी विनवितो बुवा हो तुम्हा पार.
विसरुनी हरी नाम का होशील तू बदनाम, विसरुनी हरी नाम का होशील तू बदनाम. घोटाळे वाटोळे हरिभजनी नको या, घोटाळे वाटोळे हरिभजनी नको या, घोटाळे वाटोळे हरिभजनी नको या, घोटाळे वाटोळे हरिभजनी नको या.